नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण जेवण करताना तोंडाची चव वाढवणारे, रूम टेम्परेचरला 4 ते 5 दिवस आणि फ्रीजमध्ये 15 ते 20 दिवस टिकणारे, अगदी घरगुती साहित्यामध्ये तयार होणारे हिरवी मिरची आणि लिंबाचं उकडलेलं लोणचं पाहणार आहोत. अतिशय छान चटपटीत लोणचं या पद्धतीने तयार होतं आणि हे लोणचं आपण कुकरमध्ये बनवत असल्यामुळे अगदी 5 मिनिटांमध्ये तयार होतं. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी हिरवी मिरची मीडियम तिखट 150 ग्रॅम घेतलेले आहे, 2 लिंब, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, 15 ते 20 लसण पाकळ्या, 1 चमचा मीठ आणि भाजलेला शेंगदाण्याचा इथं 2 चमचे कूट घेतलेला आहे. आता लिंबू आणि मिरची स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर लिंबाचे इथं आपल्याला काप करून घ्यायचे आहे. हे लोणचं बनवत असताना लिंबू शक्यतो पातळ सालीचं घ्यायचं आहे, कारण पातळ सालीचं लिंबू आहे ते कमी कडवट असतं. यासाठी बघा इथं मी लिंबाचे काप करून घेत आहे. या पद्धतीने आपल्याला सर्व लिंबाचे काप करून घ्यायचे आहेत. आता या कापामध्ये असलेल्या बिया आपल्याला लिंबाच्या काढून घ्यायच्या आहेत, कारण बियामुळं लोणचं कडवट होण्याची शक्यता असते, त्यामुळे लिंबातील सर्व बिया आपल्याला इथं काढून घ्यायच्या आहेत. आता इथं मिरचीचे मी मीडियम साईजचे काप करून घेत आहे. या पद्धतीने आपल्याला सर्व मिरच्यांचे काप करून घ्यायचे आहेत. मिरचीचे काप करून झालेले आहेत. आता ज्या लसण पाकळ्या घेतल्या आहेत त्या लसणाची पेस्ट न बनवता ते उकळीमध्ये आपल्याला थोड्याशा जाडसरच अशा बारीक करून घ्यायच्या आहे. बघा या पद्धतीने मी थोडंसं जाडसर बारीक इथं करून घेतलेलं आहे. तर हे बारीक केलेला लसूण एका वाटीमध्ये काढून घेऊया. गॅसवरती कुकर गरम करायला ठेवलेला आहे. कुकर गरम झाला की त्यामध्ये मी 3 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालून घेतली आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये जिरे घातलेले आहे. तर जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये लसूण आपल्याला घालून छान असा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. लसूण भाजलेला आहे. आता त्यामध्ये हिरवी मिरची घालून तेलावरती व्यवस्थित अशी आपल्याला मिरची सुरुवातीला परतून घ्यायची आहे. तेलावरती व्यवस्थित मिरची परतली म्हणजे त्यातील तिखटपणा थोडासा कमी होतो. बघा या पद्धतीने मिरची आपली व्यवस्थित परतून झालेली आहे. त्यामध्ये आता लिंबाच्या केलेल्या फोडी घालून घेऊया आणि व्यवस्थित परतून घेऊया. आता यामध्ये मीठ आणि हळद घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर कुकरचं झाकण बंद न करता वरतीच हलकं ठेवून आपल्याला एक लो फ्लेमवरती 2 ते 3 मिनिट ठेवायचं आहे.
बघा, या पद्धतीने मी 2 ते 3 मिनिट ठेवलं होतं. छान असं मिठाचं पाणी मिरचीला सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्यामध्ये भाजलेला शेंगदाण्याचा जो आपण 2 चमचे कूट घेतला होता तो घालायचा आहे आणि 2 टेबलस्पून मी इथं पाणी घातलेलं आहे. बघा, जास्त पाणी न घालता अगदी थोडंसंच पाणी घालायचं आहे. कुकरचं झाकण बंद करून लो फ्लेम, गॅसची लो फ्लेम ठेवून आपल्याला 2 शिट्ट्या घ्यायच्या आहेत कुकरच्या आणि कुकर थंड व्हायला ठेवायचा आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite Recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. कुकर थंड झालेला आहे, झाकण काढून पाहूया. अगदी छान मस्त असं आपलं छान लोणचं इथं लिंबू आणि मिरचीचं झटपट लोणचं तयार झालेलं आहे. अगदी छान होतं. आणि हे लोणचं बनवून झाल्यानंतर थंड झाल्यानंतर आपल्याला काचेच्या भरणीमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे ते खराब न होता अगदी छान राहतं. कुकरमध्ये हे लोणचं शिजवले असल्यामुळे लिंबाचे फोडही अगदी छान मस्त शिजलेले आहे. पाहता क्षणी खावंसं वाटणारं अगदी चटपटीत असं लिंबू आणि हिरव्या मिरचीचं लोणचं उकडलेलं तयार झालेलं आहे. Thank you.